नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. सो मंडळी, मी आहे माझ्या कोकण नगरी, माझ्या इळणे गावात आणि आता सध्या कोकणातला जो माहोल आहे तो अनुभवण्यासारखा आहे. म्हणजे काही दिवसांनी शिमगा महोत्सव येणार आहे, त्याच्यानंतर मग रथोत्सव असतो, तो आहे पुढे. सो आता आहे ना, आता कोकणामध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतात ती मळ्याची, त्याच्यानंतर मळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची भाज्या, त्याच्यानंतर फळभाज्या हे पाहायला मिळतात. आणि आता मी कोकणात आलो आहे ना, तर सध्या कोकणामध्ये कलिंगड मस्तपैकी झालेलं. तर मी म्हटलं आलो आहे तर कलिंगडचा टेस्ट करूनच राहूया. सो आज मळ्यातून, वाकडांबेजवळ मळा आहे, तिथून मागवलं आहे कलिंगड. सो आज अश्विनच्याकडे जाऊन कलिंगड, सध्या कोकणातला माहोल कसा आहे, काय चाललं आहे, सगळं आपल्या व्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा. सगळ्यांनी आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर कोणी अजून केलं नसेल तर आठवणीने करा आणि आपल्या कोकणी माणसापर्यंत हा ब्लॉग पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर म्हणजे इंस्टाग्रामलाही फॉलो करा Sam Safarnama Vlogच्या. तर मंडळी, आम्ही आता अश्विनकडे बसलो आणि आता भाव्याची वाट बघतो. हा भाव्या आला. भाव्या, कलिंगड घेऊन ये, दाखव कलिंगड. किती आणलंयस?
वीस रुपये.
वीस रुपये. आयला कमी रेट आहे रे. मस्त घेऊन ये आतमध्ये, कापून खाऊया मस्त की आपण. हा गावचा कलिंगड आहे, मस्त एक नंबर टेस्ट आहे. तर खाल्लात ना तुमच्या तोंडाला पाणी सुटेल बघा. हा बा, कुठून आणलास हा?
सड्यावरून.
साडे चालत गेलास कुठ?
गाडी आहे.
अरे हो. हा बघा, हा गावचा कलिंगड आहे ओरिजिनल मस्तपैकी.
आला सगळ्याला.
आता ना कापून खाणार तुम्ही बघा, तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. भाऊ कितीचा आहे हा?
ते फुकट दिलेला आहे तो.
अच्छा, गरम झालाय आतमध्ये हे.
कितीचा आहे कलिंगड? कितीचा आहे?
काय कणी फुकट दिला त्याला.
फुकट दिलं आहे, फुकट.
फ्रीज मध्ये टाक. हा एवढा गरम झालाय
तापला समजा.
फ्रीज मध्ये टाक.
गरम झालाय ना.
ठेव फ्रीजमध्ये.
गरम झालाय तो.
आता आम्ही कलिंगड खाणार आहोत. सो कलिंगड, कोकणातल्या कलिंगडची टेस्ट कशी असते तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघितलं तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आता अश्विन अश्विनच्या घरी आहोत आम्ही आता इथे आणि आता कलिंगड खाणार आहोत मस्तपैकी.
थोडा वेळ फ्रीज मध्ये ठेव, हे होईल थंड.
मस्तपैकी कलिंगड.
तू तुझ्याकडे गेली, तू काय ते ब्लॉग बनवतो.
आता मस्तपैकी कोकणातला कलिंगड कापतो, एकदम एकदम टेस्ट एक नंबर असेल. शुल काप घे, देवाच्या नावाने कापायला चालू कर. हा चांगलं शेड कर दोन साईडने दोन. मुंबईसारखा नाही रे, गावचा ओरिजिनल कलिंगड आहे, ओरिजिनल कलिंगड. अरे कसा कापतो यार. तर तुम्ही बघत राहा पुढे कंटिन्यू ब्लॉग.
काय तो
हा कोकणातला आमच्या गावचा कलिंगड बघा, एक नंबर आहे, नाद करायचा नाही.
हा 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 ए लाजवाब, वसरवलं ना कायला, तोंडाला पाणी सुटलं सुशील. एक नंबर आहे भाऊ. आता टेस्ट करून बघूया फक्त.
नाही आहे. हा गरम झालाय रे, आतमध्ये पण गरम झालाय.
उघडतं तुझ्या. अरे उन्हात होतं.
फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये ठेव मग.
हम्म. खाण्यात काय हे नाही वाटत आहे, म्हणजे थोडासा तरी थंड पाहिजे.
हा अश्विन, अश्विनच्या आता घरी आम्ही कलिंगड खातोय.
बघ, हा बघ, बाहेरून बघ, आतमधून.
अरे ते उन्हात ठेवलेलं ना, काप चल.
मस्त काप तू सुशील, आता तोंडाला पाणी सुटलं आहे.
हम्म. आतमध्ये आतडे पोलकाटणार नाही ना?
हा बाजूला ठेव ना.
आतड्या पोलकाट नाही तर पूर्ण खायचं आहे, जेवायचं नाही रात्री.
खा तुम्ही काय करायचं काय
मस्तपैकी. हा ही खरी कोकणातले बारीक स्लाइस कशाला.
बारीक स्लाइस बारीक स्लाइस कर.
हे स्लाइस करायची सुरी पण तशीच आहे ना.
अश्विन, कोकणातला कलिंगड आहे, कशी टेस्ट आहे?
बस.
छान आहे. आता आम्ही आणलाय मळ्यातून.
नंबर वन, नाद नाही करायचा ना. मुंबईला मुंबईला
असा काढतेस, तुकडे तुकडे घालणार आहेस?
हम्म.
मुंबईला असतात ते सगळी औषधं मारलेली, हे ओरिजिनल.
खाली लडपडा नको लागेल, टेस्ट लागेल त्याची.
मस्त, एक नंबर टेस्ट. टेस्ट कशी आहे?
छान आहे.
एक नंबर. सुशील टेस्ट
हम्म.
का बोलत नाही तो काय बाबा?
चांगला आहे.
एकदम मस्त.
हो मम म्हण.
हम्म. एकदम छान आहे, पण थोडंसं गरम आहे.
हा कोकणातला कलिंगड आता मी खातोय स्पायसी.
पेमेंट ठेवला मस्त. हं,
हम्म.
अर्धी ठेवा, रात्री खा.
रात्री सर निघायचं बाहेर.
खाऊन खाऊन फस्त केलं बघा. या
काय मग?
या या, अण्णा आले, अण्णा संदेश अण्णा आले.
बस
काय मग?
खा.
घ्या कलिंगड घ्या.
अरे मागवलेलं आम्ही भावा गेले ना
ऑनलाईन मागवलं, ऑनलाईनवर झोमॅटोवर.
झोमॅटोवर.
डिलिव्हरी बॉय बॉय भाव्या.
तू नाही आणलेस? हे तुषारचे पण होते ना.
हम्म.
तुषारचा मग कुठं आहे?